आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या द्वारका चौकातील वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरत असलेल्या अतिक्रमणावर रविवारी तारीख पंचवीस जून रोजी महापालिकेने हातोडा चालवत सर्व अतिक्रमण जमीनदोस्त केले. शनिवार दिनांक चौदा जून रोजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी द्वारका चौकीची पाहणी करत अतिक्रमणाबाबत नाराजी व्यक्त करत अधिकाऱ्यांची कान उघडणी केली होती. यानंतर महापालिका अतिक्रमण निर्मूलन विभागाकडून रविवारी सकाळी द्वारका चौकासह सर्व्हिस रोडवर असलेले अतिक्रमण काढण्यात आले. पुढील आठ दिवस कारवाई सुरू राहणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. मुंबई हाजी अली सर्कलच्या धर्तीवर द्वारका सर्कल परिसरातील वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून हे सर्कल काढून टाकण्याच्या सूचना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिकेस देण्यात आल्या होत्या. आठ दिवसापूर्वी हे सर्कल काढून टाकण्यात आला, मात्र तरी वाहतूक कोंडी सुटत नसल्याने शनिवारी तारीख चौदा जून रोजी मंत्री छगन भुजबळ यांनी स्वतः चौकातील रस्त्यांचे कामाची पाहणी केली. यावेळी चौकासह द्वारका ते कन्नमवार पूल तसेच द्वारका ते मुंबई नाका भागात प्रचंड मोठ्या प्रमाणावर सर्व्हिस रोडवर अतिक्रमण वाढलेले दिसून आले. अतिक्रमण रस्त्यात अडथळा करत असल्याने वाहतूक कोंडीत भर पडत होती. अशा प्रकारचे चित्र त्यांना बघायला मिळाल्याने त्यांनी महापालिका अधिकाऱ्यांवर राग राग व्यक्त केला. भुजबळांनी संताप व्यक्त करताना रविवारी महापालिका प्रशासनाने श शनिवारी सायंकाळी या भागातील व्यावसायिकांना अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना दिल्या. नंतर रविवारी सकाळपासूनच अतिक्रमण काढून घेण्याच्या कारवाईत प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. यात ट्रॅव्हल्स कार्यालय, हॉटेल तसेच अन्य व्यावसायिकांनी त्यांच्या दुकानासमोर असलेले पक्के अतिरिक्त अतिक्रमण आणि पत्र्याचे शेड जेसीबीच्या साहाय्याने काढून घेतले. द्वारका, टाकळी फाटा तसेच वडाळा नाका परिसरात काही जणांनी अतिक्रमण काढण्यास विरोध केला. महापालिका अधिकाऱ्यांशी वाद घातला. अतिक्रमण पथकाने त्यांना न जुना जुमानता अतिरिक्त पोलीस बंदोबस्तात सर्वात आधी अनधिकृत अतिक्रमण काढून घेतले. त्यामुळे द्वारका, वडाळा नाका, टाकळी फाटा यासह सर्व्हिस रोड अतिक्रमण मुक्त झाल्याने मोकळा श्वास घेतला. akp न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.